तुम्हासनी बघायचंय बघायचंय तुम्हासनी. हं. अ, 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 अ. कसं?
तिच्या भेटीसाठी माझा जीव तळमळ, झाली माझी दैना दैना रे, खंडेराया झाली माझी दैना, खंडेराया झाली माझी दैना दैना रे.
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केलं आहे आणि डेमो देखील बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे मित्रांनो. असा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर एंडपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का समजून जाईल. ओके, आणि हा व्हिडिओ एडिट करायला तुम्हाला मित्रांनो Alight Motion लागेल. Alight Motion नंतर टेलिग्रामला पिन करून ठेवलेलं आहे न्यू व्हर्जन. टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसलं पटकन जाऊन जॉईन करा. ओके, आणि मित्रांनो आपल्या इंस्टाग्राम देखील फॉलो केलं पटकन करा. आणि मी या व्हिडिओचं मित्रांनो काल मी स्टोरी लावलेली, म्हणजे सॉन्ग हा सॉन्गवरती व्हिडिओ हवा आहे का, तर खूप जणांना तेही केलेलं आहेत, होय म्हणून सांगितलेलं. ओके, आणि तर मी असं डेली अपडेट देत असतो, तर तुम्ही देखील अजूनही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर आपल्या इंस्टाग्राम आयडीला तर तिथे जाऊन सपोर्ट करा तुमच्या भावाला. आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल एक लाईक आणि सबस्क्राईब करून टाका, कारण का इथून पुढे आपले रेग्युलर व्हिडिओ भेटतात. ओके, ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे जबरदस्त येते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ओके, तर बघू शकता Alight Motion आपण ओपन करून घेतले. Alight Motion तुम्हाला सायनिंग करता येत नसेल तर नवीन असाल तुम्ही तर काय करायचं, टॉपला तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती तुम्ही जाऊन बघू शकता. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. ओके, सेकी बीट आणि बीटमार्क मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बीटमार्क मित्रांनो ओपन करून घ्यायचे. आता तुमचे ढोसकं फिरणार आहे. ओके, कारण का बीटच तेवढे दिलेले आहेत आपण. ओके, तर बीटच एवढे जास्त आहेत, माझे देखील लोकं फिरलेले आहेत मित्रांनो, पण गेल्या एका तासात तुम्ही तयार करून घेतले सगळं. ओके, तर आत्ताच लाईक सबस्क्राईब करा. बघू शकता मी ऑल ॲनिमेशन आहे ते दोन लावून दिलेले आहेत तुम्हाला ताप नको म्हणून. ओके, बीट जास्त आहेत म्हणून ॲनिमेशन माझं मी नाही ते तुम्हाला लावून दिलेलं आहे. आता आपण जरा नाही वेळ घालता एडिटिंगला चालू करूया. तर बघू शकता अशा प्रकारे आल्यानंतर काय करायचं, एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता तुम्हाला टोटल दोन दोन ग्रुप दिसतील, त्यातला कोणताही एक नंबरचा ग्रुप घेतला तर चालून जाईल. ओके, तर प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मी यांच्या इथे फोटो ॲड केलेला आहे, तर हा फोटो मी इथे ॲड करणार आहे. ओके, इथं वर वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर इथं लॉंग प्रेस करून इथं आपण आपल्या ह्याच्यापाशी ॲड करून घ्यायचे आहे. आता फोटो ॲड केल्यानं इतकंच झालं नाही, कारण का त्याला प्रॉपर सेट करायला लागतं. ओके, तर एक तर मिस्टेक झाली तर तुम्हाला आधीच इथे एक्सपोर्टला मोठा व्हिडिओ असला तर थोडा वेळ घेतात. ओके, तर बघू शकता तर अशा प्रकारे झालेलं आहे, थोडं वारं जास्त झालेलं आहे समजून घ्या. ओके, दोन नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून सेम इमेज हाच घालायचा आहे. ओके, इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं आपण थोडं इथं परफेक्ट आहे, फेस दिसून द्यायचं आहे. थोडं मी असं प्रकारे हे करतो.
तर ओके, तर बघू शकता प्रॉपर अशा प्रकारे ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे दिसून जाईल तुम्हाला. तर बघू शकता. तर आणखीन एकदा ग्रुपवरती जायचं आहे. ओके, तर आता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे मित्रांनो. बघू शकता तुम्हाला आता इथे मी गुच्चीचे एक म्हणजे पी एन जी दिलेलं आहे. ओके, लावून तर ग्रुप ग्रुपवरती जातो आणि तुम्हाला इथे दिलेलं आहे, बघू शकता गुच्छ याच्यावरती. तुम्ही इथं तुम आवडत असतील तर तुम्ही ठेवा किंवा दुसरं तुम्ही इथं ॲड करू शकता इमोजी. आणि तुम्हाला हा मी दिलेला आहे फॉन्ट, तो फॉन्ट इथं इथं वरती क्लिक करायचं, इथे व्ह्यूअल फॉन्टवरती क्लिक करायचं, इम्पोर्ट फॉन्ट टिक करायचं आणि इथे तुम्हाला बघू शकता एक वेळ बॅग येतो, इथं हा वाला फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके, दिला असेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. आणि तसंच इथं बघू शकता बटरफ्लाय पी एन जी देखील ॲड करून घ्यायचं आहे. आता दोन नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं. आता इथं थोडा दगा देणार आहे तो ग्रुप, तर तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, लगेच समजून जाईल. इथं दोन नंबरचा ग्रुप मला तयार करताना लई दगा दिला आहे मित्रांनो. ओके, तर तुम्हाला प्रॉपर सांगून देतो. इथं अशा पेस इथं ॲड करून घेतलेला आहे. परत बॅक यायचं, बघू शकता दगा दिलेला आहे. ओके, तर एडिट ग्रुपवरती जातो मी परत एकदा. इथं मी सर्वांना पहिल्यांदा हा इथं वाढवतो. ओके, एक्स्ट्रा वाढवून घेतो, थोडं लईच वाढ आलं आहे, तिकडे तुम्ही इग्नोर करा, तिकडे लक्ष देऊ नका तुम्ही. ओके, तर आणखीन एकदा ग्रुपवरती क्लिक करायचं त्याच्या आणि सेम इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मी हा सेम इमेज ॲड करतो आणि हा देखील रेक्टँगल इथं वाढवून घेतो. ओके, तर बघू शकता हा रेक्टँगल वाढल्यानंतर इथं प्रॉपर सेट करून घ्यायचं आहे याला. बघू शकता मूवमध्ये व्हिडिओ मित्रांनो छोटा मोठा होईल, कारण का एकदम जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. एंडपर्यंत बघा, एकही मिस्टेक करू नका, कारण इफेक्ट आपण एक चार पाच इफेक्ट आहेत. ओके, तर बघू शकता. तर आता ग्रुप इथं दगा दिलेला आहे, बघू शकता इथं वाढायचा अशावर. ओके, एक्स्ट्रा वाढून घ्यायचं. ओके, तर बॅक यायला लागणार आहे, इथं ही बॅक आल्याशिवाय ही सरळ होणार नाही. तर अजूनही सबस्क्राईब लाईक कमेंट केलं मित्रांनो करून घ्या जबरदस्त. अजूनही व्हिडिओ इथं अजून आपल्याला लई काम करायचं आहे याला. ओके, तुम्ही एंडपर्यंत बघितलं तर तुम्हाला समजून जाईल. ओके, आता इथे एवढं ॲनिमेशनचं झालेलं आहे. इथून पुढे बघू शकता प्लसवरती जायचं आहे आणि तुमचा कुठलाही इमेज इथं ॲड करून घ्यायचे आहे. पटापट इथं मी इमेज अशा प्रकारे इथं ॲड करून घेतो. ओके, इथं प्रॉपर मूवमध्ये जाऊन बरोबर इथं सेट करून घेतो. सेट केल्यानंतर बघू शकता तर मी इथं ॲड करून घेतो. तीन डॉट बिल कंपोजवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आता एवढं झालं मित्रांनो, ह्या बीटमध्ये पण ॲड करा आणि इथं तुम्हाला वेगळी स्टेप सांगणार आहे. ओके, तर त्याआधी ते एक नंबरला यायचं आहे, प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. कोणताही इमेज घ्या तुमचा, तीन डॉट बिल कंपोजवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुमचा इथे इमेज ॲड करून ठेवा. ॲड केल्यानंतर आपला इथं बघू शकता दोन आपण ग्रुप आहेत, तिथंवर ॲड करून घ्यायचा हा इमेज. ओके, ॲड केल्यानंतर याला लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने दिसून जाईल.
केल्यानंतर काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं अशा प्रकारे आणि इथे इफेक्ट्स नावाच्या ऑप्शन ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. इथे तुम्हाला श्वासांश वायब्रन्स इफेक्ट भेटेल. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा, ओपन करा आणि श्वासांश काय असेल ते मायनस करा. ओके, आणि जे बिल्डिंग अपासिटी जे अपासिटी तीस ते चार पर्सेंट ठेवायचे आहे. ओके, तर तीस ओके वीसच्या चोवीस ठेवलेलं आहे मी, तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. ओके, आता बघू शकता मित्रांनो आपण इथं आलेलो आहे. आता बघू शकता इथून पुढे आता इथवर ॲड करायचं आहे, तेरा पण बावीस पशी यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्ही हा इमेज सर्वात आधी ॲड करून घ्या, लास्टपर्यंत ओढून घ्या, म्हणजे लास्ट इथवर एक बीट सोडा. ओके, आणि याला तीन डॉट करू नका, कारण का इथं तुम्हाला एक वेगळी स्टेप सांगायची आहे. तर रिसाईजवरती क्लिक करून इथं बघू शकता टाईमलाईनवरती क्लिक करायचं, इथं आठशेच्या आसपास करून घ्यायचं आहे. ओके, तर मी इथं आठशेच्या आसपास करून घेतलेलं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, याला प्रॉपर इथं सेट केलेलं आहे आपण. सेट केल्यानंतर काय करायचं आहे, याला बॉर्डर स्टोक स्टोक आहे ते ओपन करून घ्यायचं आहे आणि व्हाईट कलर द्यायचा आहे. ओके, व्हाईट दिल्यानंतर इथं तुम्ही आठशे इथं ठेवू शकता, आठ पॉईंट. ओके, ठेवल्यानंतर काय करायचं आहे, याला प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो ही कट करत जायचं आहे. ओके, तर प्रत्येक बीटमध्ये कट केल्यानंतर मी कट करून घेतो अशा प्रकारे, तुम्ही देखील कट करून घ्या. तर बघू शकता मी परफेक्टपणे मित्रांनो कट करून घेतलं नाही. इथं देखील इमेजेस कसा घातले बघा आणि लास्टला देखील इमेजेस कसा घातला बघा. ओके, अशा प्रकारे ॲड केलेले आणि ते छोटे छोटे बीट बीट आहेत. ओके, आणि तुम्हाला सांगायचं राहिले. ओके, मगाशी थोडं म्हणजे एकच सेम फोटो आहे बघू शकता हा. तर तुम्हाला काय करायचं आहे, नवीन असेल तर तुम्हाला माहीत नसेल तेवढं माफ करा. ओके, आता तुम्हाला असा फोटो दाखवलेला. ओके, कट केल्यानंतर प्रत्येक बीटमध्ये तुम्हाला फोटोवरती क्लिक करून कलर स्टार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला कुठं तुमचा फोटो इथं रिप्लेस करून प्लसवरती क्लिक करायचं. ओके, म्हणजे आपला फोटो चेंज होईल. ओके, तर अशा प्रकारे इथं करून घ्या तुम्ही ॲड ॲड केलेलं आहे. ओके, तर इथं ॲड केल्यानंतर एवढं झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला एक लोगोचा एक आहे आपला हे दिसेल, टेक्स्ट लेअर दिसेल, इथं कुठं बघू शकता इथं दिसेल. त्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन तुमचं सोशल मीडिया टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर ते ओके टच करून घ्यायचं आहे. इमोजी पेजवरती क्लिक करून ते तुमचं इमोजी पेन टाकू शकता, मी दिलेलं आहे ऑलरेडी. ओके, आता इफेक्ट आपल्या करायचं आहे मित्रांनो, बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर ओके, तर सेक इफेक्ट पॅक ओपन केलेला आहे. इथून पुढे एंडपर्यंत बघा. आता इथवर व्हिडिओ बघत आला एंडपर्यंत बघा, इफेक्ट बघा किती आहेत बघू शकता, एक दोन तीन चार पाच, पाच इफेक्ट आहेत, चेंजेस आहेत. ओके, सर्वात आधी एक नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. इथं इथं बघू शकता, तुम्हाला माहीत नसेल इथं इफेक्ट नावाचं ऑप्शन क्लिक करून तीन डॉट दिसेल, इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत मग बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला प्रोजेक्ट आता आपण फोटो ॲड केलेला आहे तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर बघू शकता इथे यायचं आल्यानंतर ओके, तर अजूनही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर करून घ्या. इथं बघू शकता एवढे आपले मोठे मोठे इमेज आहेत. ओके, तर ही किती एक सात आठ असतील. ओके, तर एवढे या फोटोजनी पेस्ट करून टाका हा इफेक्ट. ओके, तर मी हा इफेक्ट इथवरच पेस्ट करून घेतो. ओके, तर हा छोटे लेयर्सनी इथं पेस्ट करू नका, त्याला इफेक्ट नाही. ओके, तर इथं जास्त बीट आहे तिथं तुम्ही इफेक्ट पेस्ट करू नका. ओके, तर मी एवढे बीट आहेत बघू शकता किती बीट, एक दोन तीन चार पाच, पाच बीट आपण आहे दिलेलं आहे. त्या पाचही बीट प आपण इथं इफेक्ट पेस्ट करून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला परत एकदा सेकंड पेजचा पॅक ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता हा सोडायचा आहे, परत हा सोडायचा आहे, हा सोडायचा आहे, हा सोडायचा आहे. लास्टला यायचं आहे. लास्टचा इफेक्ट महत्त्वाचा आहे, तोच आपल्याला इथं पेस्ट कॉपी करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथून बघू शकता लास्टचा इफेक्ट कुठं पेस्ट करायचा आहे. आता आपण इथं ही केलेलं आहे, तर इथं बघू शकता इथून कुठून तुम्हाला पेस्ट करायचा आहे. ओके, तर हे तुम्हाला असाच इमेज दिसणार आहे. ओके, कारण का इफेक्ट दिसल्यानंतर दाखवेल. असं तुम्ही फोटो आता कट केलेले आहेत एक ही म्हणून. ओके, तर आहे त्याला इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. चौकोन बॉक्स आपण तयार केलेला आहे, त्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचा आहे. असं झूम करून आहे ते पेस्ट करा, कारण का एक प्लस की दिसते. ओके, तर बघू शकता इथं प्लस की दिसत आहे तुम्हाला. तर एक एक फोटो काय काळ्या वगैरे साडीवरती असणार तर ते तुम्ही दिसणार नाही. ओके, तुम्ही काळजीपूर्वक आहे ते इकडे तिकडे न बघता ते इफेक्ट पेस्ट करा. ओके, तर मी पेस्ट करून घेत आहे. तर बघू शकता मी लास्टपर्यंत करून घेतो. लास्टमध्ये कुठेपर्यंत बघू शकता, हे लास्टचा एक मोठा इमेज सोडायचा आणि तिथून बघू शकता कुठून इथं बरोबर तेरा पॉईंट बावीस पर्सेंट इथं पेस्ट करत यायचं आहे. ओके, पंचवीस पॉईंट एकवीसपर्यंत पेस्ट करत यायचं आहे हा इफेक्ट. ओके, केल्यानंतर बॅक यायचं आहे, सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. केल्यानंतर बघू शकता दोन नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत नाही बॅक यायचं आहे. ओके, समजलं नसेल पटकन नवीन आणि व्हिडिओ बघा. ओके, कारण का तुम्ही स्किप केला असला तर तुम्हाला बघायला लागणार नवीन. ओके, तर हा बीट सोडायचा कारण का याला इफेक्ट आपण पेस्ट करायचे नाहीत. ओके, इथं बघू शकता तुम्हाला सांगितलेलं मगाशी इथं इफेक्ट पेस्ट करू नका, मी देखील पेस्ट केलेलं नाही. ओके, इथं इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे ब्लिंकचा, ब्लिंकचा इफेक्ट इथे पेस्ट केल्यानंतर स्टाईलची इफेक्ट देखील त्यात आहे. ओके, तर लास्टला इथं मोठा देखील तुम्हाला सांगितलेलं मगाशी इफेक्ट पेस्ट करू नका. ओके, तर तिथं इफेक्ट पेस्ट करायचं आहे. परत बॅक यायचं आहे, सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. आता बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन केल्यानंतर आपण हा पेस्ट केलेला आहे, हा एक राहिलेला आहे, हा एक राहिलेला आहे. ओके, आता राहिल्यानंतर काय करायचं आहे, तीन नंबरचा हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर बघू शकता बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर सेकंड बीट सॉरी आपले बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला समजलं असेल मित्रांनो तर कमेंट लाईक करा मित्रांनो. ओके, तर तुम्ही व्हिडिओला कमेंट लाईक करत नाही सा यार, तेवढं करून टाका, एकदम प्रिय असतं या. ओके, तर हा मोठ्या पिंजीला इफेक्ट पेस्ट मारायचा आहे आणि हा सोडायचा आहे. ओके, तर हा लाल कलरचा सोडायचा आहे, पिवळ्याला पांढऱ्याला पेस्ट, व्हाईट याला पेस्ट मारून टाकायचा आहे. परत मग बॅक यायचं आहे.
आपला सेके बिट पॅक लास्टचा इफेक्ट कुठला हाय हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. केल्यानंतर आता इफेक्ट आता झाले आहेत आपले. आता बॅक यायचं आहे सेके आपल्या बिटमार्कवरती. बिटमार्कवरती आल्यानंतर इथं चेंजेस बघू शकता. हा इफेक्ट तुम्हाला सांगितलेलं मी लालेला पेस्ट करू नका, त्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. केल्यानंतर यातलं काही छेडछाड करू नका, बघू शकता काही छेडछाड करायची नाही. ओके, इथे मी पेस्ट मारून देत आहे. पेस्ट मारल्यानंतर बघू शकता, पेस्ट मारल्यानंतर मित्रांनो आता इफेक्ट झाले म्हटल्यावर तुम्ही व्हिडिओ लगेच एक्सपोर्ट मारणार, कारण का अजून दहा टक्के काम आपलं राहिलेलं आहे. ओके, तर ते आपण इथे पुरं करणार. प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला एक मी व्हिडिओ दिला असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा सात सेकंदाचा, तो दिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी आपण इथं काय करायचं नाही, स्किन बिन काही द्यायचं नाही. याला फक्त लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला आपल्या इमेजेसच्या बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम ॲक्टिट्यूड ॲटिट्यूड आपला दिसेल. ओके, आता याची लेंथ आपल्याला कमी पडणार आहे, टाईम ड्युरेशन काय वाढवायचं नाही, याला आपण डायरेक्ट डायरेक्ट डुप्लिकेट करणार आहोत. ओके, तर सर्वात आधी आपण याला खाली घेऊया. बघू शकता मी कुठं ॲड केलेलं आहे, तेरा पॉईंट बावीसपेक्षा ॲड केलेलं आहे. बघू शकता एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसत आहे आपला व्हिडिओ, एकदम छानपणे दिसत आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, इथं हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे किंवा डुप्लिकेट करू शकता. डुप्लिकेट केलेलं आहे आता. ओके, तर इथं मी इथे वाढवून घेत आहे एवढं. ओके, एवढं लावल्यानंतर इथे एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. ओके, इथून एक्स्ट्रा कट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ एकदम, तर बघू शकता व्हिडिओ कसा झाला आहे. आता इथे एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला असं रील्समध्ये रिलिक्समध्ये व्हिडिओ भेटला तर तुम्हाला बनवायचा असेल जास्त बीटमध्ये एकदम हा एकदम ॲट्रॅक्टिव्ह व्हिडिओ असेल तर आपल्या इंस्टाग्रामला डी एम करा, आपण बनवूया. आणि ते एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आज पुढचा व्हिडिओ देतो, कमेंट करा, तुम्ही बघितलं चॅनल ते बघत राहा. तो पण प्रेटर ना तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.